हा, ते काय होऊ लागलं, ते दरवेळेस मलाच हे वाटू लागलं. त्या सांगितलं.
Bluetooth mode.
Hello, रांगेत बसा. जाताना जसं बसला होता तसं बसा. आपापल्या रांगेत. महाराष्ट्र दिन साजरा करत आहोत. सहासष्टवा हा आपला महाराष्ट्र दिन आहे. या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी आपल्या गावातील सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या गावचे सरपंच बिचवाड साहेब, आपल्या गावचे सर्वे सर्वा, आपल्या सर्वांना नेहमी मार्गदर्शन करणारे भास्कर पाटील, तसेच उपसरपंच पाटील अनुराध पाटील, तसेच आपल्या शाळे शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश पाटील, तसेच उपाध्यक्ष मीराताई शाहूजी येडे, तसेच ग्रामपंचायत सदस्य दर्शने साहेब, पोलीस पाटील रामदास डापरवाड साहेब, तसेच ग्रामपंचायत सदस्य गजभारे साहेब आणि आपल्या सर्वांना वेळोवेळी सहकार्य करणारे, मार्गदर्शन करणारे आपले पत्रकार गणेश गणेश पाटील, सकाळचे पत्रकार या ठिकाणी उपस्थित झाले. स्काउट गाईड क्लॅप द्यायचंय, आताच नाही, टाकल्यानंतर म्हटलं मी. हे की हा, मग बजेट सरकार द्यायला आपल्याला काय त्याच्यासाठी प्रस्ताव म्हणायचं. आपल्या शालेय व्यवस्थापन समितीच्या न नूतन उपाध्यक्षा आवाज काय झाला रे? राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर.
दिन साजरा करण्यासाठी गावचे सरपंच, उपसरपंच, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तथा ग्रामपंचायतचे सदस्य, पोलीस पाटील, पत्रकार, युवा शिक्षक या सर्वांचं मी शाळेचा एक मुख्याध्यापक म्हणून सर्वांचं मी परत एकदा मनापासून स्वागत करतो. आपण आये हुए मेहमान के लिए हर्ष हर्ष स्काउट गाईडच्या पद्धतीने आवाज येणार चाललाय तुमचा. आये हुए मेहमान के लिए हर्ष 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 हर्ष. हा, वाचन झालं पाहिजे, त्यांना कळालं पाहिजे प्रास्ताविका काय आहे आणि या संविधानामध्ये जसा आपला देश चालतो तसं आपलं कुटुंबही त्या पद्धतीने चाललं पाहिजे. या दृष्टिकोन काय होते तर हे सिंगापूर होते हे सगळ्यांना लक्षात आलं. म्हणजे आपण जे काम केलंय ते दाखवणंही गरजेचं आहे. आपण जर काम केलंय फक्त माहित आहे चार लोकांना असं नाही, हे सगळ्यांपर्यंत गेलं पाहिजे. जे काम चांगलं केलंय ते शेअर केलं आणि माझी निवड झाली आणि त्या दृष्टीने मी काम करत आहे. आणि याही पुढे जाऊन लोकसहभागाचा दृष्टिकोन जर घेतला.
संमेलन सुंदर बागेत सकाळी फुलांचे संमेलन भरले होते. सगळी सगळीकडे वर्दळ होती. झेंडू, कण्हेरी आणि जास्वंदी दिसत होते. आनंदी पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले. एक एक होती आजीबाई, तिची एक नात होती. दोघींनाही मांजरांची खूप खूप आवड होती. आजीबाईकडे चार मांजरे होती. एकाचे नाव होते बोको बोकोबा, दुसऱ्याचे दुसरा होता सखोबा, तिसरा काळोबा आणि चौथा साळोबा. पाणी पिला. खेळून झाल्यावर शेळी घराकडे परतली. येत आहे होती. नवीन नवीन ट्रॅक्टर घेऊन.
तुमचं कर रे.
क ख ग ड
दुसरीला आहे काय ना? अरे.
ग ड र क र क र स क स क ड ख कडक क ड थ कडख क र म.
इकडं असं.
सोपान औषध खा, चौकोनी पेटीत ठेवा. सोपान औषध खा.
मध्ये मध्ये नाही हा.
शाईचे दोत पडली. पोलिसांचे
कुठं आहे
कुठे आहे कुठे आहे नीट वाच.
पोलीस?
पोलीस चेकी
चौकीत.
चौकीत गेले. त्याच्या औषी औपचारिक भाषण झाले. दादा भा भाईने
नऊ.
नो रे झी नऊ नऊ रोजी आहेत.
रोजी. पहिलीला आहे का?
आजा आजा काळा का खा
पहिलीला आहे. कान.
खाना खाट गाव गाल गाल.
कोणाची? मारतेशी.
तिरंगी तिरंगी झेंडा फार चांगला आहे. हे आले शाळेत अंगण. तिरंगी झेंडा हे खांबावर फडकत आहे. तिरंगी. सात दशक तीन त्रेसष्ट.
पाच दशक पाच पंचावन्न.
मॅडम उशिरा जॉईन झाल्या
चार दशक चार, आठ दशक चार, चौऱ्याऐंशी.
हुशार हुशार.
दहा.
वाक्य कर.
हा, हे बघ.
स्वरूप.
हा, पटकन.
चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी बोलतोस काय माझं?
बावन्न.
आज काल पत्रिका वाचला होता गडबडा समोर.
त्र्याऐंशी.
काय?
नीट बघ.
नीट बघ. गरम पडले करते.
ते काय आहे, हे काय आहे?
द्राक्षे प्रता
हा?
बरोबर आहे मग.
प्रतास प्रसाद प्राणी चित्र जत्रा.
अरे प्रसाद.
वाचा.
खेळाचा तास सुरू झाला. मुले गटागटाने खेळू लागली.
कितीला आहेस? श्री तुला कशाला बोलले मग?
दुसऱ्या मागडच्या पुढच्या कुणाला बी ये आरुषी ये.
नवा पैलू.
हा ये.
आजी आजी आपल्या चार पाच वर्षाच. चल रे बाबा, लवकर लवकर, पाऊस सुरू व्हायच्या आत पोहोचलं पाहिजे दवाखान्यात. आजी
बोलायचं नाही.
दिगूला म्हणाली, पण त्याला सांगून काय उपयोग, ऐकू कुठं येतंय त्याला. आजी खंत करत पुटपुटली आणि स्वतःचीच पुटपुटत पुढे चालू लागली दवाखान्यात.
पाडा मग, पाडा किती किती
अडकू नको.
शाहजी येडे.
थांबायला त्यानं.
खेळाचा तास सुरू झाला. मुले गटागटाने खेळू लागली. पिंकी, मिनल आणि राहुल यांनी एक गट केला होता.
संजीवनी, संजीवनी.
पप्पू त्यांच्या जवळ येऊन म्हणाला, अरे मला घ्या ना तुमच्या गटात खेळायला. राहुल म्हणाला.
कितीला आहेस?
नाही, ते आखरीच्या पुढलं वाटलं आपल्या.
हा.
तुम्हाला न वाचणारा एकदा तिथं पायावर घालतात.
संजीवनी गायबनाथ.
काय म्हणणार? हा.
गावची बावचा बंटू शेतात व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर उठायचा, दिवसभराचं काम आटपून संध्याकाळी घराकडे यायचा. आपल्याला कामशी.
ओके ओके, ठीक आहे, ठीक
माझे नाव शिवानी शंकर ढेपे. एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा.
शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडावर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली. शेतात होती सूर्याची पिवळी धमक टपोरे आणि टवटवीत. मुंगीला फुले खूप आवडली. ती गेली शेतकऱ्याकडे.
माझे नाव सुजय राजू पुणे बनवट. एक होता शेतकरी, तो शेतात खूप कष्ट करायचा. त्याने शेताभोवती झाडे लावली. त्या झाडावर मधमाशी त्या झाडावर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली.
नागाला वाटला बरोबर आहे.
काय?
बी ओ ओ हा पुढे ओके. समा भिऊ नका.
नाव अगोदर.
संभाजी शिवाजी येडे.
बोट ठेवून वाचवा. हा असं.
एक एक होता शेतकरी, तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने
होता शेतकरी, तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या
यायला लागल्या.
हिंदी कशाला काढलं? मराठी काढ.
कुठं आहे? मेट्रोला.
अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले यांचे पुण्यतिथी दिवस. सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझा वर्गमित्र कुणाल याने या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी माझी वर्गाच्या वतीने त्याला विनंती करतो. शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक व आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि मंचावर स्थान स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच मुख्याध्यापिका व अध्यक्षांनी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा अशी ही
नमन गडबड करू नको, काय चुकलं तर काय नाही.
बत्तीस एका बत्तीस, बत्तीस दोन चौसष्ट, बत्तीस एक शहाण्णव, बत्तीस चौक एकशे अठ्ठावीस, बत्तीस पंच एकशे साठ, बत्तीस आठ एकशे ब्याण्णव, बत्तीस सत्तर दोनशे चोवीस, बत्तीस आठ दोनशे पण बत्तीस नऊ दोनशे एकोणऐंशी, बत्तीस दहा तीनशे वीस.
हा, राईट आहे.
असं बघू दे की हा.
राजू चौकस बुद्धीचा होता होता नाही. राजू चौकस बुद्धीचा जिज्ञासू मुलगा, सतत काही ना काही उद्योग करणारा, खूप प्रश्न विचारणारा. एकदा भा एक भागिले एक म्हणजे किती? शून्य भागिले
जाय तू, जाय तू पुढची ये आता. तू इथेच जाशील.
अचानक
अचानक एक गुळगुळीत दिसणारा पण
स्पर्शाला.
स्पर्शाला खरखरीत असं.
हा, मुलं इकडे या, मुलं मुलं या बाजूला या.